Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, Sangamner. 9850863700 आणि 9921388908. आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आशा आणि गटप्रवर्तक संघटना तसेच अहमदनगर जिल्हा आशा कर्मचारी संघटना यांच्या वतीनं राहुरीच्या पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केलं गेलंय. 12 जानेवारीपासून महाराष्ट्रामध्ये आशा आणि गटप्रवर्तक यांचा संप सुरू झालाय. या प्रकरणी अनेक ठिकाणी निदर्शनं आणि आंदोलनं सुरू असून शासनानं याची दखल घ्यावी यासाठी आशा आणि गटप्रवर्तक कृती समिती तसेच आयटकच्या वतीनं ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये आशा आणि गटप्रवर्तक यांचा 22 दिवसांचा संप झाला होता. 1 नोव्हेंबरला आरोग्यमंत्र्यांच्या बरोबर झालेल्या बैठकीत आशांना 7,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 6,200 रुपये वाढून दिले गेले होते. यातील गटप्रवर्तकांना 6,200 रुपये ही रक्कम मान्य नसल्यामुळं पुन्हा या प्रकरणी आंदोलन केलं गेलं. त्यावेळी गटप्रवर्तकांना 10,000 रुपये देण्याचं ठरलं. मात्र जोपर्यंत तसा GR निघत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन सुरूच राहील असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय.
राहुरी पंचायत समिती कार्यालय आशा व गट प्रवर्तक या ठिकाणी जमलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये 12 तारखेपासून आशा व गट प्रवर्तक यांचा संप सुरू आहे. आज जवळजवळ 5 दिवस, पाचवा दिवस आहे या ठिकाणी संपाचा. पूर्ण महाराष्ट्रभर संप या ठिकाणी केलेला असून अनेक ठिकाणी निदर्शने, घोषणा, मोर्चे काढत आहेत आणि या सरकारने त्याची दखल घ्यावी म्हणून महाराष्ट्र राज्य आशा व गट प्रवर्तक कृती समिती आणि आयटकच्या वतीने हा संप पुकारलेला आहे. हा संप कशासाठी आहे तर गेल्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबरला आशा व गट प्रवर्तक यांचा 22 दिवसाचा संप झाला. या 22 दिवसाच्या संपानंतर 1 नोव्हेंबरला आरोग्य मंत्र्याबरोबर बैठक घेण्यात आली. सचिव होते, त्यानंतर कृती समितीचे पदाधिकारी होते आणि त्यांनी त्या ठिकाणी 7,000 रुपये आशांना वाढवून दिले.
6200 गटप्रवर्तकांना वाढवले, 2000 रुपये बोनस देऊ म्हणून सांगितलं. अजून वर्धिनीचे वगैरे जे काय असतील 200-500 जे काही त्याच्या नियमानुसार ते पैसे सुद्धा वाढू म्हणून सांगितले. प्रत्येक जे काही हेड आहे, 2-3 हेड आहेत, त्याचे पैसे सुद्धा आम्ही वाढू म्हणून सांगितले. परंतु यामध्ये गटप्रवर्तकांना ही जी रक्कम आहे 6200 ही मान्य नव्हती आणि ही मान्य नसल्यामुळे पुन्हा 10 तारखेला आरोग्य भवन आहे मुंबईला, त्या ठिकाणी हे जे काही कामकाज चालतं त्या ठिकाणी जवळजवळ आपल्या सर्व महिला महाराष्ट्रातील परत त्या ठिकाणी उपोषण करण्यासाठी बसल्या आणि निदर्शने धरणे आंदोलन केले. त्यावेळेस आरोग्य खात्याने आणि संबंधित सचिवाने सांगितलं की आम्ही 10,000 रुपये यांना देऊ. मात्र ही जे काही झाल्या घोषणा, आधीची जी काही नसती असती, सरकारी नसती असती, त्याच्या नोंदी असतात, त्या नोंदीमध्ये 7,000 6,200 झालेले आहेत. ही 10,000 सुद्धा त्या ठिकाणी आलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रभर आमचं हे आंदोलन चाललेलं आहे. महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने आणि अहमदनगर जिल्हा आशा व गट प्रवर्तक संघटना आयटकच्या वतीने हा संप जिल्ह्यामध्ये सुरू असून 3,250 आशा आणि 200 गटप्रवर्तक या संपात सामील आहेत. आणि आज वेगवेगळ्या तालुक्यात आम्ही आंदोलन करत आहोत. आज प्रथमतः राहुरी तालुक्यात आम्ही आंदोलन करत आहोत, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. जरी आमचा GR काढावा ही मागणी आहे, यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू असं मी या ठिकाणी राज्य उपाध्यक्ष जिल्हा सेक्रेटरी या नात्याने सरकारला जाहीर आवाहन करत आहे.
आमचं जवळपास 29 तारखेपासून ऑनलाईन काम बंद झालेलं आहे. त्याच्यानंतर 12 तारखेपासून आम्ही बेमुदत संपावरती आहे. बेमुदत आणि इथून मागच्या वेळेस पण आम्ही संप केला, पण त्यावेळेस त्यांनी आम्हाला एक आशा दाखवली की तुम्हाला एवढं आम्ही पेमेंट देऊ 7,000 रुपये, पण त्यांनी काही अजूनपर्यंत त्याचा GR काढलेला नाही, काही नाही. एक आश्वासन दिलं की तुम्हाला आम्ही हे करू आणि आमचा जो संप चालू होता तो त्यांनी आम्हाला माघार घ्यायला लावली. माघार घेऊन सुद्धा आजपर्यंत आता 2 महिने होत आले तर त्यांनी आजपर्यंत आम्हाला GR काही दिलेला नाही. त्याचा जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत आम्ही हा संप असाच चालू ठेवणार आहे. ज्यावेळेस GR येईल त्यावेळेस आम्ही कामावर हजर होणार आहे. आणि तसंच मला एक म्हणायचं का जेणेकरून आपल्याला जे दडपण देऊ राहिले सिस्टर लोक वगैरे, तर त्या दडपणाखाली कोणीही यायचं नाही आणि कामही करायचे नाहीत. प्रत्येकाला फोन पण येऊ राहिलेत का तुम्ही हे काम करा ते काम करा, कारण मागच्या वेळेस अंगणवाडीच्या मॅडम होत्या त्यामुळे त्यांना काही गरज पडली नाही का आपली, आणि वरतून त्या म्हटल्या की आम्हाला तुमची काही गरज नाही आहे बुवा असं. पण आता सध्याला त्यांना गरज आहे, कारण अंगणवाडीच्या बाया नाही आहेत आणि आपण पण नाही आहेत, त्याच्यामुळे कोणीही त्या फोन आल्यानंतर जाऊ नये, कारण मला पण फोन आलेले आहेत असे, त्याच्यामुळे मी पण काही गेली नाही अजूनपर्यंत.
आमचं GR काढण्यासाठी इथं आलेलो आहे. 18 नोव्हेंबर ते 10 डिसेंबरपर्यंत आम्ही आशा व गटप्रवर्तक आम्ही 22 दिवसाचा संप केला. त्यामध्ये आमच्या मागण्या होत्या. त्यामध्ये सरकारने आमच्यासाठी आशांसाठी 7,000 आणि BFसाठी 6,200 इतकी वाढ केली होती, पण BFला ती वाढ मंजूर नव्हती, त्यामुळं आम्ही तेव्हा पण संप केला. त्यावेळेस BFसाठी 10,000, आरोग्यवर्धिनीचे 1,500 आणि आशांना आणि गटप्रवर्तकांना दिवाळी म्हणून दिवाळीसाठी 2,000 रुपये बोनस. ह्या सगळ्या मागण्या आमच्या मान्य त्यावेळेस केल्या नाही आणि त्यावेळेस सरकारने आम्हाला आश्वासन दिले की आम्ही तुमच्या मागण्या मान्य करू, GR काढू, म्हणून त्यावेळेस आम्ही संप मागे घेतला. पण आतापर्यंत आमचा GR अजून देखील सरकारने काढलेला नाही आहे, म्हणून आम्ही 12 तारखेपासून संप परत सुरू केलेला आहे आणि आज या ठिकाणी राहुरी तालुका धरणे आंदोलनासाठी आलेला आहे आणि आमचा जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत आम्ही संप चालूच ठेवणार आहे.
सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.